त्र्यंबकेश्वरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आता परत आणि आत्ता आम्ही जाणार आहोत वणीला, वणीच्या सप्तशृंगी गडावरती. तर चला बघूया, रात्रीची वेळ झालेली आहे आणि सहा वाजलेले आहेत सध्या. त्र्यंबकेश्वरमध्येच आम्हाला सहा वाजले. तर बघा, खूप मज्जा येत आहे सगळ्या लेडीज लोक. तर आम्ही वणी गडावरती पोहोचलेलो आहोत. खूप थंडी वाजायला लागलेली आहे, बाहेर अंधार पडलेला आहे आणि खूप असं धुकं पण आहे. आणि आता वाजलेले आहेत नऊ साडेनऊ, सहा सॉरी साडेनऊ वाजलेले आहेत. आणि आता सर्व लेडीज बसलेले आहेत. बघा, वणीच्या सप्तशृंगी गडावरती खरेदी करण्यासाठी भरपूर काही आहे. हे देवीचं ओटी भरण, प्रसाद, मुलांची खेळणी वगैरे भरपूर आहे. इथे गणपती बाप्पाचं दर्शन करूया आणि इथे बघूया काय काय आपल्याला आवडतं ते पण आपण खरेदी करूया. तर हे बघा, मी घेतलेले आहेत एक पर्स, फुलं, प्रसाद वगैरे. आणि आत्ता आपण जाऊया सप्तशृंगीच्या गडावरती. तर हे बघा, हे खूप छान बघण्यासारखं दृश्य आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. तर आत्ता इथून आपण जाणार आहोत. इकडे बघा, खूप वस्तू आहेत, मुलं पण खेळत आहेत. अजून आम्हाला तिकीट काढायचं आहे तिकीट काउंटरवरती, कारण की वरती गडावरती एक छोटीशी ट्रेन आहे, त्या ट्रेननी जायचं आहे. तर आम्ही चाललेलो आहोत, या शिड्यांनी वरती जाणार आहोत. त्यानंतर ट्रेन पकडायची आहे आम्हाला. तर आमचे तिकीटच अजून कन्फर्म झालेले नाही आहेत. आमच्या सगळ्या पंचवीस महिला आहेत. तर हे बघा, इथं अर्ध्या जणी बसणार आहेत. आणि हे बघा, हे आम्ही तिकीटं काय आम्हाला तिकीटं मिळालेले आहेत. एका तिकिटाची प्राईस आहे शंभर रुपये आणि फक्त दोनच मिनटं लागतात पोहोचण्यासाठी. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत गडावरती. हे बघा, इथून जायचं आहे. थोडंसं वरती गेल्यानंतर तुम्हाला ट्रेन दिसेलच. सर्व लेडीज एका मागून एक चाललेल्या आहेत. हे बघा, इथं शिड्यानंतर शिड्या लागलेल्या आहेत. त्या शिड्यांवरती चढायचं आहे आपल्याला. ही बघा, ही ट्रेन इथं उभी आहे साईडला. हा, ही बघा, ही ट्रेन आहे म्हणजे लिफ्ट आहे आणि त्यात आता आपण बसणार आहोत आणि त्याने आपण त्याचा प्रवास करणार आहोत. तर हे बघा, या लेडीज लोक आता बसायला लागलेले आहेत.
तर हे बघा, याच्यामध्ये आता आम्ही बसणार आहोत. खूप मज्जा येणार आहे.
पाच पाच तास मसन किती लोक बसतात.
हे बघा, आता आम्ही बसलेलो. थंडी पण खूप वाजत आहे आणि बाहेर पाऊस पण चाललेला आहे आणि अवतार पण पूर्णपणे आमचा बदलून गेलेला आहे.
व्हिडिओ
ट्रेन चालू झालेली आहे. तर आता ट्रेन पण चालू झालेली आहे. हे बघा, बसलेली व्ही I P वाले चालत आहे.
गाडी बिडी नाही, पण यावर येणार काय दोनच यावं.
तर आम्ही नाशिक जिल्ह्यातलीच आहे, तरी पण मी पहिल्यांदा सप्तशृंगी गडावरती येत आहे.
इथून बी का रे इकडून शिड्या गेलं चली बाहेर नजारा अन्या नजारा.
बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर दिसतंय. अंधार वय पडलेला आहे.
परसाद पडला.
तर आता आपण पोहोचणारच आहोत. माणसं पण भरपूर आक्रोश करत आहेत.
मस्त ट्रेन बनवले.
तर आता ट्रेन थोडी स्लो झालेली आहे.
बाई आपला मग काढ ना फोटो काढ ना.
मला बोलतात आमचा फोटो काढणार.
पावागडले बी आता ते पावागडले पावागडले पण लिफ्ट नाही आहे.
तर आता
ते उडण खटोला डायरेक्ट उडण खटोला आहे.
ते उडण खटोला नाही, हरिद्वारला येतच आहे.
हे बघा कशी शिड्यानीच ट्रेन पळत आहे.
आलं का रे?
आला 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 आला.
आलं नाही रे वारे.
आला ना, आला ना. या पुढच्या ह्याच्यात लागेल आपली.
मला थंडी वाजत आहे म्हणून मी कानटोपी वगैरे घालून घेतलेली आहे.
हा, लागली लागली लागली.
आणि आता ट्रेन थांबलेली आहे, म्हणजे एकदमच स्लो झालेली आहे. तर आता उतरायला लागेल. आपण बघूया सप्तशृंगीची मूर्ती कशी आहे.
तुम्ही तीन तीन चालूच झाले
मी फक्त फोटोमध्येच बघितलेली होती.
सगळे काढ ना बाबा ह्या.
मोबाईल खाली द्या तुमचा.
हे बघा, आता आम्ही उतरलेलो आहोत आणि आता जाणार आहोत दर्शनाला. हे बघा, तर आता परत इथून आपल्याला शिड्यानी वरती जायचं आहे. हे बघा, फोटो वगैरे काढायला महिला व्यस्त झालेल्या आहेत. इथं इथं काहीतरी मीटिंग चालू आहे त्यांची. आता आम्ही चाललेलो आहोत वरती मंदिरामध्ये दर्शनासाठी. ही व्हाईट साडीवाली जी लेडीज आहे ही आमच्या खडवली गावातली सरपंच आहे.
पाणी
आणि आता आम्ही
वरतून पाणी गळतंय वाटतं.
खूप सुंदर असं वाटत आहे, खूप मज्जा पण येत आहे. बघा, सप्तशृंगीच्या गडावरती पाणी पण साठलेलं आहे वरती. आता आपल्याला लवकरात लवकर दर्शन होणार आहे.
तर ही बघा अशी, तर ही बघा सप्तशृंगी मातेची मूर्ती किती सुंदर आहे. आणि त्याचं कसं जवळून व्हिडिओ काढून देत नाही, हा मी लांबूनच काढलेला आहे, कारण का इथं व्हिडिओ काढण्यास अलाउड नाही, फोटो पण काढण्यास अलाउड नाही आहे, त्यासाठी लांबूनच काढलेला आहे. तर हे बघा लेडीज पण चाललेल्या आहेत एकामागं एक. तर हे बघा आता आम्ही थोडं जवळ आलेलो आहोत, पण ते ओरडत आहे की मातेचा फोटो काढू नका म्हणून. तर ही बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. बायका दर्शन घेऊन आणि आता निघालेल्या आहेत. तर ही बघा ट्रेन परत उभीच आहे आम्हाला नेण्यासाठी. तर आता या ट्रेनमध्ये बसून आपण परत खालती जाऊया, कारण की तिथे जास्त गर्दी होऊ देत नाही. दर्शन झालं की लगेच
बसायला जागा पण नाही.
पाठवून देतात. आणि त्यानंतर आता आम्ही परत ट्रेनमध्ये उतरून आलेलो आहोत
त्या आल्या नाही अजून, तर हे सगळ्या गेल्या. मी बोले इथे थांबा ना, बाहेर निघाल्या.
आणि आता परत आम्ही खरेदी करण्यासाठी लागलेलो आहोत.
इथं इथं आहे त्या काय
आता इथं कुंकू वगैरे काय ते घ्यायचं आहे आणि आपल्याला घरी जायचं आहे.
या.
आता आपल्याला वाजले आहेत रात्रीचे साडेनऊ. तर आम्हाला घरी जाण्यासाठी किती वेळ लागतो ते माहीत नाही, तर बघूया. तर आता इथे आम्ही मिठाई वगैरे घेणार आहोत. मिठाई पण खूप छान आहे.
तर बसा बसा बोलली ना, बसवलं होतं की नव्हतं मी?
तर रात्री आम्ही आत्ता आलेलो आहोत रात्री एक वाजता हायवे इथे. मधला व्हिडिओ काढण्यास मी विसरली.
तुम्हीच बसले नाही, तुम्ही गेल्या उठून, मी काय करणार?
तर आत्ता आम्ही इथे नाश्ता पाणी करून घरी जाणार आहोत.
बोलले ना मी तुम्ही बसा.
तर रात्री आम्हाला बारा काहीतरी वाजणार आहे. तर नाश्ता करण्यासाठी आम्ही घेतलेला आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.